श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. कसे आहेत सगळे? मजेत आहेत ना? आनंदी राहा, सुखी राहा आणि स्वामी सेवा आपली करत राहा. तर तुम्हाला सांगेल की गुरुकृपा म्हणजे काय, किंवा आपलं आता पारायण चालू आहे, सप्ताह कालावधी चालू आहे, तर सगळ्याच आपण गुरूंची सेवा करत आहोत. आपले गुरु जे स्वामी समर्थ महाराज, दत्त महाराज, श्रीपाद श्री वल्लभ जे आहेत, सगळेच आपला कोणाचे कोणते तरी गुरु आहेत. गुरूंची सेवा म्हणून आपण गुरुचरित्राचं पारायण करत आहोत. नाहीच गुरुचरित्राचं पारायण, संक्षिप्त gurucharitra, नाहीच काही तर थोडी छोटी मोठी कुठली तरी सेवा आपल्याला चालू आहे. तर गुरुकृपा किंवा गुरु केल्यानंतर आपल्या नशिबात होणारे जे बदल असतात किंवा काय घडत असतं ते मी थोडक्यात तुम्हाला सांगेल. जास्त विषय लांबवणार नाही, पण नक्कीच म्हणजे ऐकावं अशी माझी इच्छा आहे. व्हिडिओ व्यवस्थित ऐका, समजून घ्या. तर तुम्हाला सांगेल की आपलं नशीब जे असतं ते देवाने आपल्याला दिलेलं असतं. आपलं आयुष्य जे असतं ते देवाने आपल्याला दिलेलं असतं, जन्माला घातलेलं असतं. बरेच लोक बोलत असतात मला प्रखर मंगळ आहे, साडेसाती आहे, बऱ्याचशा कुंडलींमध्ये दोष आहे, लग्न जमत नाही, विवाह जमत नाही, बऱ्याच अडचणी येतात, विवाह जमल्यानंतर भांडण होतात, संतती होत नाही, बऱ्याच लोकांना बऱ्याच अडचणी असतात, नोकरीविषयी अडचणी असतात. तर अशा काही अडचणी ज्या येत असतात त्या अडचणींना मात करण्यासाठी आपल्या ज्या ज्या अडचणी येत असतात आपल्या आयुष्यामध्ये, त्या अडचणी कुठून येतात? तर जेव्हा आपला जन्म होत असतो किंवा आपलं जेव्हा नशीब लिहिलं जातं तेव्हा ब्रह्मदेव जे असतात आपल्या कपाळावरील ज्या रेषा असतात त्या दुष्कर्माच्या लिहिल्या जातात. दुष्टाक्षरे आपल्या कपाळावर लिहिलेले जातात. जे हे अक्षर असतात, वाईट अक्षर जे असतात ते खोडण्याची शक्ती जी असते किंवा वाईट दुष्टाक्षरे जे मिटवण्याची शक्ती असते ती कुणामध्ये असते? तर आपण जर सेवा केली, आपण जर कुठलंही पारायण केलं, आपल्या गुरूंची सेवा केली आणि आपलं जर गुरुबळ स्ट्रॉंग झालं तर आपल्या ज्या रेषा असतात, कपाळावरील ज्या रेषा असतात ती मिटवायची क्षमता जी असते ती गुरूंमध्ये असते. आपल्या गुरूंच्या चरणी जेव्हा जेव्हा आपण मुजरा करत असतो, जेव्हा जेव्हा आपण कपाळ हे खाली टेकत असतो जमिनीला, तेव्हा तेव्हा आपल्या कपाळावरील रेषा ह्या खोडल्या जात असतात. एवढी शक्ती ही गुरुकृपामध्ये असते. म्हणून तुम्हाला सांगेल, गुरु म्हणजे गुरुबळ वाढणं किंवा गुरु करणं ही साधी गोष्ट नसून खूप मोठी गोष्ट असते. त्याच्यामध्ये खूप मोठी शक्ती लपलेली असते. म्हणून तुम्हाला सांगेल, आपल्या आयुष्यातील बऱ्याच काही अडचणी असतात, आपण कष्ट करत असतो, आपण प्रयत्न करत असतो, बऱ्याच काही गोष्टी करत असतो, अभ्यास करत असतात मुलं, पण नोकरी लागत नाही, एका मार्काने राहून जातात, दोन मार्कांनी राहून जातात. नंतर आपण बोलतो बघा, लग्न जमायला अडथळे येत असतात, कुंडलीत जुळत नाही.
किंवा डॉक्टर करून थकलेलं असतं तरी पण संतती होत नाही. अशा गोष्टी जेव्हा घडत असतात तेव्हा समजायचं की आपलं गुरुबळ जे आहे ते कुठेतरी कमी पडत आहे. म्हणून तुम्हाला सांगेल, जर आपली गुरूंची साथ आपल्याला लाभली तर आपले कुठले तरी जे अडचणी असतात त्यांना मार्ग मिळत असतात. आपल्या कपाळावर जे ब्रह्मदेवांनी वाईट शब्द किंवा दुष्टाक्षरी लिहिले असतात ते नक्कीच खोडले जातात. एवढी शक्ती आपल्या गुरुबळमध्ये असते आणि गुरूंमध्ये असते. एक वेळा देव कोपला तरी चालेल, पण गुरु कोपले हे कधीच चालत नाही. कारण देव कोपले तर गुरु आपल्याला सांभाळून घेतात, पण गुरु कोपले तर देवसुद्धा काही करत नाही, ते सुद्धा हात टेकून देत असतात. म्हणून तुम्हाला सांगेल की गुरूंची सेवा हे 7 दिवस आपले चालू आहे, जेवढे तुम्ही कराल तेवढे त्याच्या 100 पटीने आपल्याला फळ त्याचं मिळत असतं. म्हणून या 7 सप्ताह जो चालू आहे, 7 दिवसांमध्ये जेवढी होईल तेवढी आपल्याला सेवा करायची आहे. कमी करा, जास्त करा, पण मनापासून करा एवढंच सांगेल. जी आपली सेवा करून फळ मिळवून घेण्याचं जे आपला जो वेळ आलेला आहे हा वेळ वाया न घालवता याचा वापर करून घ्या. चालून आलेली संधी जी असते एका वर्षात 2 वेळाच येत असतो सप्ताह कालावधी. ह्या दिवसांमध्ये जो कोणी सेवा करत असतो ती डायरेक्टली आपली स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी अर्पण होत असते. आपलं अदरवाईज आपण दुसरं कुठलंही कार्य करत असतो, दुसरी कुठलीही सेवा करत असतो तेव्हा चित्रगुप्त बोलले जातात, मध्ये येत असतात आणि ते लिहित असतात. पण आपण या सप्ताह कालावधीमध्ये जो महाराजांचा सप्ताह चालत असतो, दत्त जयंती असते तेव्हा एक सप्ताह आणि स्वामी पुण्यतिथीचा सप्ताह, या 2 सप्ताहांमध्ये तुम्ही जर जेवढीच काही सेवा करणार आहात तेवढी सेवा तुमची डायरेक्टली महाराजांच्या चरणी अर्पण होत असते. म्हणून तुम्हाला सांगेल की जेवढी होईल तेवढी सेवा करण्याचा नक्कीच प्रयत्न करा. छोटा असू द्यात, मुलं लहान आहेत मी समजू शकते, बऱ्याच महिलांचा प्रॉब्लेम असतो, घरात आवर नाही, पण थोडी का असेना सेवा करण्याचा नक्कीच प्रयत्न करा. कधीही असं असतं बघा, आपण जेव्हा गुरूंच्या चरणी जात असतो तेव्हाच गुरु आपल्या भेटीला येत असतात. असं नाही की आपण सेवाच केली नाही तरीही तुम्ही अपेक्षा कराल, हे चुकीचं असतं. आधी आपल्याला 2 पाऊल टाकायचे असतात तेव्हा गुरु आपल्याकडे 10 पाऊल स्वतःहून टाकत असतात. 10 नाही तर 100 पाऊल टाकत असतात, हे लक्षात घ्या. म्हणून आपण तुम्ही सुरुवात तर करा 2 पाऊल टाकायची, नक्कीच महाराज आपल्या पाठीशी सदैव उभे राहतील एवढी तुम्हाला शाश्वती देते. चला मग सांगितलेली सेवा जी ती इथेच थांबवते आणि नंतर अजून भेटेल पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत, नवीन विषयासोबत. श्री स्वामी समर्थ.